राधानगरी शहरातील महत्त्वाच्या स्मारकांच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी माजी आमदार श्रीमंत मालोजीराजे छत्रपती यांच्याकडे केली आहे. राधानगरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची स्मारके आहेत. ही स्मारके तालुक्यातील सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक प्रेरणास्थान म्हणून मानले जाते. स्मारक परिसरात विद्युत रोषणाई, सजावट यांची कमतरता जाणवत आहे. राधानगरी हे पर्यटन क्षेत्र असल्याने या स्मारकांचे सुशोभीकरण होणे आवश्यक आहे. यासाठी खासदार शाहू महाराज यांच्या निधीतून तसेच छत्रपती घराण्याच्या माध्यमातून आवश्यक निधी देण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत मालोजीराजे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
या नगरीला शोभेल असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, जेणेकरून या राधानगरीच्या वैभवामध्ये अधिक भर पडेल अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभा करण्यासाठी आदरणीय खासदार छत्रपती शाहू महाराजच्या माध्यमातून जे जे काही लागेल करण्यासाठी, जे जे काही लागेल, अगदी शासकीय पातळीवर असेल, प्रशासकीय पातळीवर असेल, त्याच्याही पलीकडे जाऊन अगदी व्यक्तिगतरित्या देखील जरी काही करावं लागलं तरी ते आम्ही करण्याची आज या सर्व ग्रामस्थांना ग्वाही दिलेली आहे. आणि या ठिकाणी चांगलं स्मारक लवकरात लवकर उभा करण्याचा आमचा महाराजांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे प्रयत्न असेल. त्याचबरोबर इथं आंबेडकर भवनाचं देखील काम व्हावं अशी देखील मागणी आहे. तेही आमच्या सर्व आमच्या समाजाला इथं त्यांनाही आश्वासित केलेलं आहे की तेही काम लवकरात लवकर आपण चालू करू.
या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या राधानगरी तालुका सचिवपदी निवड झाल्याबद्दल मयूर कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दादासो सांगावकर, चंद्रशेखर कांबळे, प्रकाश बालनकर, सुरेश पाटील, रमेश राणे, मारुती टिपुगडे, युवराज कुंभार, नजीर मुलानी, प्रसाद डवर, राजू ढाले, सागर कांबळे, सतीश पाचवडेकर, मिथुन पारकर, सम्राट केरकर, दयानंद सावर्डेकर आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.